महानगराच्या जवळ असलेल्या भिवंडीमध्ये चिंबीपाडा गावाला सिद्दीक शेख आणि त्याची मुलं हे वीटभट्टीचा व्यवसाय करतात. या वीटभट्टीवर जवळपास दहा कुटुंब ही गेल्या काही वर्षापासून वेठबिगारी करत असल्याचं आढळून आलेलं आहे. पैकी मंजी सौरा हिने आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. संघटनेने जाऊन सकाळीच त्यांना मुक्त केलेलं आहे. आता पोलीस स्टेशनला आणलेलं आहे, तहसीलदारांच्या समोर हजर केलं जाईल. तिच्या माहितीप्रमाणे गेल्या दहा वर्षापासून ती काम करते. तिचा बापसुद्धा त्या ठिकाणी काम करत होता. किती वर्ष त्यांनी काम केलं हे तिला आठवत नाही. आणि ती काम करताना तिला गेल्या दहा वर्षामध्ये तिच्या गावाला सुद्धा जाऊ दिलेलं नाही. ही कातकरी समाजाची आहे. याशिवाय महिन्याला काही न देता आठवड्याला केवळ सहाशे रुपये किंवा आठशे रुपये अशी खर्ची हा मालक तिला देत होता. कधी हिशोब केला नाही. तिच्या अंगावर भरपूर पैसे निघतात, किती पैसे निघतात ते सांगितलं नाही आणि दुसऱ्याकडे कुठेही कामाला जाऊ देत नाही, अशी फिर्याद तिने आज दिलेली आहे. त्या ठिकाणी दहा कुटुंब आहेत. ही दहा सुद्धा कुटुंब इतक्या हलाखीच्या भीषण दारिद्र्यामध्ये जीवन जगतात की त्यांना माणसाचं जीवन कसं जगतात असं आपल्याला आश्चर्य वाटावं. हे जनावरासारखं जीवन त्या ठिकाणी जगतायत. माझी शासनाला विनंती आहे की आपल्याकडे असणारी यंत्रणा, महसूल यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा यांना सतर्क करून अशा पद्धतीचे वेठबिगारीचे प्रकार, शोषणाचे प्रकार, गुलामीचे प्रकार राज्यामध्ये जे सुरू आहेत ह्याला ताबडतोबीने आळा घालावा. आणि हे असं करून घेणारे जे आरोपी आहेत, मालक आहेत, त्यांना जबर दहशत बसेल अशी कायद्याची दहशत निर्माण करण्याची गरज आहे. याशिवाय यांच्या तात्काळ सहाय्यासाठी आणि पुनर्वसनासाठी सुद्धा वारंवार मी शासनाकडे मागितलेलं आहे. विधान परिषदेमध्ये आता माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे, त्या पद्धतीने यांचंसुद्धा तात्काळ सहाय्य आणि पुनर्वसन होईल अशी आशा मी व्यक्त करतो.
आज किती वेठबिगारांची सुटका करण्यात आली?
अजूनही जबाब सुरू आहेत, परंतु दहा कुटुंब आता या ठिकाणी आहेत. याशिवाय त्यां प्रत्येक जे पुरुष आहेत यांना ते माती काढायला गेले असताना त्या मालकांनी त्या पुरुषांना घेऊन कुठेतरी बाहेर गेलेला आहे, पळवलेलं आहे. ते अजूनही या ठिकाणी आलेले नाहीत. ते आल्यानंतर नेमका आकडा सांगता येऊ शकेल, पण हा आकडा कदाचित पंधरा सोळाच्या वर जाऊ शकेल.